भाऊ नमस्ते.
नमस्ते.
मागच्या वर्षी तुम्ही आगास उन्हाळ कांदे केलेले होते आणि ते कांदे तुम्ही अठरा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे अठरा फेब्रुवारीला आपले कांदे दंडवते पाटील यांचे जे मार्केट हे आहे आर्या ट्रेडर, तिथं कांदा तुमचा बत्तीसशे रुपयाने गेलेला होता उन्हाळ कांदा.
हो. ते हो राहता आज हो.
आणि आपल्याकडं तर एकोणावीस जवळजवळ जानेवारी एंडिंगपर्यंत किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यापर्यंत तर लागवडीच चालू होत्या.
हो.
आणि मग वर्ष ते कांदे लागवडी होऊन बी मागील वर्षाच्या उन्हाळ कांद्याचं परिस्थिती अशी का बाराशे पंधराशे सोळाशे अठराशे पर्यंत आता रेट होते आणि ती बत्तीसशे दोन हजार रुपयांनी मागच्या वर्षी उन्हाळ कांदे विकलेले होते.
हो.
एकंदरीत या व्हिडिओच्या या चर्चेच्या माध्यमातून आपली लागवड किती तारखेला झालेली होती, किती रोप टाकलेलं होतं, रोपाची तारीख काय होती, एक तुमच्या पद्धतीनं थोडीशी माहिती शेतकऱ्यापर्यंत जाऊ द्या.
पंधरा ऑगस्टला आपण रोप टाकलं होतं कांद्याचं आणि ते आपल्या पद्धतीने नियोजन चालू होतं.
बर.
मग नंतर आपल्याला तीन पायल्या रोप टाकलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग आपण ते संगोपन केलं, लागवडी टायमाला लागवड केली, पण मग त्याच्यात ना मर रोग पीळ रोगाचं प्रमाण जास्त दिसायला लागलं.
किती पाहिलं टाकलं होतं? बर. मला आठवतं त्यावेळेस तुमचे कांदे वीस का पंचवीस दिवसाचे होते, तुम्ही मला फोटो टाकले होते त्या कांद्याचे.
प हो. हो. मग मी राहत्याला बी मार्केटला म्हणजे चौकशी केली दुकानदारांका, पण एक मित्र आहे आपल्याला, त्यांना तुमचा नंबर दिला होता, म्हणजे दीपक भाऊची गाठ घेऊन या म्हणे एकदा, त्यांना फोटो दाखवा म्हणे.
बर.
मग मी त्या अनुषंगाने तुमच्या आलो, मग तुम्ही ते फोटो बिटो बघून मला पहिली फवारणी दिली आणि एक परत तीन वाराने परत या म्हणजे दुसरी फवारणी. त्याच्यानंतर मग आपल्या कांद्याची मर रोग ते सगळी थांबलेली गेलेली आणि आवरेज बी बरं निघालं. आता मर रोगामुळे थोडं हे झालं, पण मग आवरेज चांगलं निघालं. आणि त्याच्यानंतर मग कांदे आपण हे पंधरा फेब्रुवारीला काढले बी, दहा दहा फेब दहा फेब्रुवारी काढणे.
हा, मी दहा फेब्रुवारीची आपली काढणी का तुमच्या मोबाईलमध्ये तारीख येते, मी बघितली ती.
हो, दहा फेब्रुवारीला काढले.
आणि अठरा अठरा फेब्रुवारीला मार्केटला होते कांदे आपले, कारण मी दंडवते पाटलाची ती पट्टी माझ्या पाहण्यात आली होती, बत्तीसशे रुपयाने कांदा तो विकला गेला होता.
मार्केट मार्केटला कांदे होते द हा, बत्तीसशे रुपयानं.
बरोबर.
मग त्या त्या संदर्भात आता या वर्षी बी आता तीन सव्वा तीन पायल्या रोप टाकलेले आहे आणि सगळं बी आता तुमच्याच म्हणण्यानुसारच चालू पहिल्यापासूनच आहे.
बर. या वर्षी पहिल्यापासून आपल्या व्यवस्थापनाप्रमाणे आहे.
आज बी आता एक महिन्याचं रोप झालेलं आहे, तुम्हाला फोटो तर टाकलेलं आहे.
अरे वा, अजून आमच्याकडे रोपाची तयारी सुरू आहे.
हा, आता पाच ऑक्टोबरला आपली लागण चालू होईल.
तर शेतकरी मित्रांनो, एक असं व्यक्तिमत्व का ज्या व्यक्तिमत्वाशी मागील वर्षाच्या रब्बी हंगामातील जे कांदा उत्पादन होतं या कांदा उत्पादनावरती आत्ता आपण थोडीशी हितगुज करत आहोत. योगेश रामनाथ पाटील गमे राहता तालुक्यातील केलवड गावचे हे रहिवासी आहे. हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. पंधरा ऑगस्ट रोजी त्यांनी तीन पायल्या उन्हाळ रोपाचं उन्हाळ कांद्याचं रोप त्यांनी त्या ठिकाणी टाकलेलं होतं, परंतु त्यावेळेस त्यांची आणि आपली काही फारशी ओळख नव्हती. तर तीन पायल्या रोपाचं संगोपन त्यांनी त्यांच्या पद्धतीनं केलं. मग त्यामध्ये काही रोप जळणी पडणे, मरणे, सडेने, पिळेने अशी सदृश्य काही रोपं होती आणि त्या रोपाची तिथे तदनंतर पावणे दोन दोन महिन्यात त्यांनी लागवड केली.
लागवड केल्यानंतर सरासरी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी असेल, त्या दरम्यान त्यांनी त्या रो लागवड केलेल्या कांद्याचे फोटो आणि व्हिडिओ मला त्यांच्या मोबाईलवरून सेंड केले. त्यांना Maungiri Krushi deepak ह्या दुकानचे जे स-, संचालक आहे म्हणजे मी, यांच्याशी संपर्क साधावा अशी माहिती त्यांच्या मित्रांनी दिली. तदनंतर त्यांचे फोटो आल्यानंतर ते फोटो ते व्हिडिओ याचा मी अभ्यास केल्यानंतर त्यांना सांगितलं, भाऊ हे कांदे आपण वाचू शकतो, हा आपल्या हातातला विषय आहे, तुम्ही या. आणि मग ते आल्यानंतर योग्य रोग कीड नियंत्रण, तदनंतर पिकाची जोमदार वाढ वाढ होण्याच्या दृष्टीनं जारवा आणि मुळी चालण्याच्या हिशोबाने, सड आणि कूच थांबण्याच्या अनुषंगाने आपण त्यांना पहिली फवारणी दिली. आणि पहिली फवारणी दिल्यानंतर त्या पिकाला देवाच्या रासायनिक खताच्या मात्र्याचा पहिला हप्ता टाकायला सांगितला. तदनंतर पंचवीस दिवसांनी परत एक फवारणी दिली आणि ती फवारणी झाल्यानंतर झांबडणीनंतरचा डोस आपण त्यांना टाकायला सांगितला. असे दोन रासायनिक खताचे हप्ते आणि दोन फवारण्या, याचं फवारण्या आणि खताचे दोन हप्ते झाल्यानंतर याचा परिणाम आपल्याला असा मिळाला का जे कांदे सडत होते, पीळ मारत होते, वाढ थांबलेली होती, मुळी थांबलेली होती, अतिशय सशक्त आणि जोमदार वाढ ह्या कांद्याची झालेली पाहण्यास मिळाली. आता याचे फोटो व्हिडिओ आपण स्क्रीनवरती दाखवणार आहोत, दाखवत आहोत, ते आपण आवर्जून बघावं. औषध मारण्यापूर्वीची परिस्थिती आणि कांदे सुधारल्यानंतरची परिस्थिती. आणि मग दहा फेब्रुवारीला दहा फेब्रुवारीला कांदा काढण्यास सुरुवात केली. सरासरी पावणे चार महिन्यामध्ये. आता यामध्ये उन्हाळ कांदा जर आगच म्हटलं सव्वा चार महिने, कधी कधी साडेचार महिने किंवा चार महिने असा कालावधी लागतो. परंतु त्या कालावधीमध्ये कांद्याचे असणारे बाजारभाव या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर ते कांदे पावणे चार चार महिन्यात काडबीज कसे तयार होतील ह्या अनुषंगाने वाढ थांबवणारी औषधं असतील, फुगवणीची औषधं असतील, याचं आपण नियोजन केलं आणि पावणे चार महिन्याला एक दोन दिवस वर असताना आपण त्या प्लॉटची हार्वेस्टिंग सुरू केली. याचा परिणाम असा का आपण उन्हाळ कांदे आगाज म्हटल्यानंतर अपेक्षित उत्पादन जे असतं दीडशे पावणे दोनशे दोनशे क्विंटलपर्यंत जाईल असा आपल्या सर्वांचा अनुमान असतं. परंतु बाजारभाव असल्यामुळे सव्वाशे ते एकशे तीस क्विंटलच्या आतच त्यांना ॲव्हरेज मिळालं. याचं कारण असं, त्या बाजाराची संधी उठवण्यासाठी, त्या बाजारभावाची संधी घेण्यासाठी आपण हा प्लॉट त्याच्या परिपक्वतेच्या पंधरा दिवस अगोदर काढला आणि निश्चितच त्याचा परिणाम आपणास असा मिळाला का ते कांदे, काही कांदे बत्तीसशे रुपयाने, पहिल्या ज्या ट्रिप होत्या काही कांदे बत्तीसशे, नंतर दोन हजार, सव्वा बावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे सुद्धा रुपयाने सुद्धा काही कांदे आपण विकले आणि अतिशय चांगले पैसे त्यांना मागील वर्षाच्या लवकर रब्बी ज्याला म्हणतो आपण, आगाज लागवड ज्याला म्हणतो, त्या लागवड झालेल्या उन्हाळ कांद्यापासून मिळाली. ही यशोगाथा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपणापर्यंत आम्हास पोहोचवायची होती. Thank you भाऊ.